औरवाड - कागवाड रस्त्याची दुरवस्था झाली आहे. रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडल्यामुळे वारंवार अपघात होत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागानं रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी औरवाडचे माजी उपसरपंच अशरफ पटेल यांनी केली आहे. कर्नाटक राज्याला जवळचा जोडणारा रस्ता म्हणून औरवाड - कागवाड समजला जातो. त्यामुळे या मार्गावरून वाहनांची वर्दळ मोठी असते. मात्र अवजड वाहनांच्या वाहतुकीमुळे रस्ता खराब झालाय. रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडल्यामुळे वारंवार अपघात होत आहेत. औरवाडपासून कवठे गुलंदपर्यंत रस्त्याची प्रचंड दुरवस्था झाली आहे. मध्यंतरी खड्डे मुजवण्यात आले होते, मात्र निकृष्ट कामामुळे पुन्हा खड्डे पडले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागानं पावसापूर्वी रस्ता दुरुस्त करून द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा औरवाडचे माजी सरपंच अशरफ पटेल यांनी दिलाय.
बहुतेक करून पैसे उकळायचं कामच करतात असं वाटतंय आम्हाला, म्हणजे संशय वाटतोय. आणि विचारलं अधिकाऱ्यांना किंवा कोणाला तरी कंडक्टरला तर चार दिवसात रस्ता परत नवीन करायचा आहे, त्यामुळे आम्ही थोडं थोडं पॅचेस भरायला लागलो मोठी मोठी असं होतं आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे कर्नाटकाने महाराष्ट्राची बाँड्रीवर आमचा भाग असताना हे सरळ रस्ते नालाचा असू दे किंवा गणेशवाडी रस्ता असू दे, हे कर्नाटकातला जोडले रस्ते आहेत. कर्नाटकाचे रस्ते बघितले की पाण्यातलं पाणी हलत नाही वाहन चालवत असताना, आणि आमची भयानक रस्ते खराब आहे. याच्यामुळे राज्याची पण आमच्या भागातली जिल्ह्याची राज्याची आबरू या रस्त्यामुळे चालली आहे.